राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. कल्याणमधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की बदलापूरचं प्रकरण पूर्ण देशामध्ये गाजलं आणि बदलापूर घटनेमुळे पूर्ण देश हा हळहळतोय. अगदी 2 4-4 वर्षाच्या लहान मुलींवरती नराधम आरोपींनी लैंगिक अत्याचार केल्याचं आतापर्यंत तपासामध्ये उघड झालेलं आहे. आणि तो आरोपी त्या शाळेमध्ये साफसफाई करायचं काम करत होता. त्या आरोपीला मानसिक मनोरुग्ण असल्याचं सांगितलं जाते किंवा मतिमंद असल्याचं सांगितलं जाते. तुम्हाला ही सगळ्या गोष्ट माहीत असेल. आणि ह्याच्यासाठी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलकांमध्ये 3000 लोकांवरती हे गुन्हे दाखल झाले आहेत. एवढी सगळी घटना घडल्यानंतर देखील बदलापूर किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये रेप आणि हत्याखंडांचे काही प्रकार थांबता थांबेनात. आता आणखी एक नवीन घटना येते आपल्या kalyan ग्रामीणमधून. kalyan ग्रामीणमध्ये अगदी 2 वर्षाच्या लहान चिमुकल्या बाळावरती लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना, धक्कादायक घटना उघड झालेली आहे. तसं kalyan ग्रामीण पोलिसांमध्ये हा गुन्हा नोंद झालेला आहे, आरोपीवरती कारवाई देखील झालेली. पण अशा प्रकारच्या घटनांना काही आळा लागला नाही. बदलापूर घटनेनंतर एक आशा वाटत होती का हा विषय खूप पेटलेला आहे आणि प्रशासनाने या गोष्टीला खूप सिरियसली घेतलं असेल, परंतु ब्रेक काय लागताना दिसत नाही कुठल्या गोष्टीमुळे. अगदी 2 वर्षाच्या लहान चिमुकल्या मुलीला देखील सोडलं जात नाही. अत्यंत दुर्दैवी आहे सगळ्या गोष्टी. आणि काय बोलणार यार, खूप वाईट आहे. जर नराधम कोणी असू द्या, तुम्ही त्याला जोपर्यंत ठोकत नाही किंवा जोपर्यंत त्याला फाशी देत नाही अशा प्रकरणांमध्ये, तोपर्यंत बाकीच्या लोकांना भीतीच नाही उरणार ना या गोष्टींची. आपण बोललोय ऑलरेडी या सगळ्या गोष्टींबद्दल, चुकीच आहे. आईवडिलांनी पण आता किती दिवस आपल्या लहान मुलींना चेक करायचं घरी आल्यानंतर की तुझ्यासोबत अशा प्रकारचं काही कुठं घडलंय का. असं सांगितलं जातं की 2 लहान वर्षाची जी चिमुकली बाळ आहे ते खेळत होतं आणि खेळता खेळता तिच्यावरती तसं हे केलं. खूप वाईट गोष्ट आहे. काय बोलणार आपण, प्रशासनाला काहीच नाही बोलू शकत. तुम्हीच सांगा कमेंट करून तुम्हाला काय वाटतं हे सगळं बघून. जय शिवराय, जय मल्हार.